ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. सुप्रभात मंडळी, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार, श्रावण मास कृष्ण पक्ष अमावास्या ही अमावास्या अहोरात्र म्हणजे उद्या सकाळी सात छत्तीस पर्यंत सव्वीस पर्यंत आहे. मघा नक्षत्र, शिवयोगा आणि चतुष्पद करणं. मित्रांनो, आजची जी अमावास्या आहे त्याचबरोबर उद्याही थोडीशी अमावास्या कारणाने उद्याचा दिवसही श्रावणातच मोडतो. त्याचबरोबर आजची जी सोमवती अमावास्या आहे, या सोमवती अमावास्या ज्या श्रावणातलाच सोमवार आहे लक्षात ठेवा. थोड्या लोकांनी मागच्या सोमवारी शेवटचा सोमवार म्हणून शाळेंना सुट्टी मिळाली, कदाचित काही पूजा अर्चा करायची तर तो मागच्याच सोमवार म्हणून घेऊन तेव्हा पूर्ण केले, पण तसं नाही, हा सोमवार सुद्धा हा श्रावणातलाच आहे. आणि सोमवती अमावास्याला एक विशेष प्राधान्य आहे. म्हणजे काय आहे, आपण ह्या सोमवती अमावास्येच्या दिवशी एखादी गोष्ट जी करतो एक पटीने, त्याचे पाच पटीने त्याचे फळ मिळते किंवा अकरा पटीने फळ मिळते असं शास्त्रवचन आहे. म्हणजे आपण सोमवती अमावास्येच्या दिवशी समजा एक शिवाचा अभिषेक केला तर पाच किंवा अकरा शिवाच्या अभिषेकाचा आपल्याला फळ मिळू शकते. एक सत्यनारायणाची पूजा काही असेल, जे काही धार्मिक अनुष्ठान आपण जे कराल ते पाच पटीने किंवा अकरा पटीने मिळते असं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी जर आपल्याला काही पूजा अर्चना काही करता आली तर मुद्दाम आपण उपासना करा, त्याचे आपल्याला फळ जास्त मिळेल. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, मनाप्रमाणे आज आपल्याला यश नक्कीच मिळेल. आपल्याला मेहनतही वाढवावी लागणार आहे आणि आपण करत असलेल्या प्रत्येक कामाला, प्रयत्नाला यश मिळणार आहे. वृषभ राशी, आपले जे चुकीचे मित्र आहेत, जे चुका करतायत, व्यसनी आहेत, अशा मित्रांपासून आपण लांब राहा. अशा मित्रांपासून कदाचित आपले नाव बदनाम होऊ शकते, सावध राहा. मिथुन राशी, मनाप्रमाणे आज सर्व गोष्टी घडतील. आपल्याला कामात आपल्याला यश सुद्धा मिळेल, ताणतणाव कमी होईल. कर्क राशी, संततीच्या आरोग्याबद्दल कदाचित ज्या काही गोष्टी आपल्याला त्रासदायक ठरत होत्या किंवा त्रासदायक वाटत होत्या त्याचे आज निवारण होईल. त्यांचे आणि आपले सुसंवाद साधले जातील. सिंह राशी, घरातील कनिष्ठ व्यक्तींच्या गरजा पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी वेळ खर्च करावा लागेल, धन खर्च करावा लागेल. कन्या राशी, भावनिक होऊन कुठलेही करार किंवा वचन प्रवचन करायला जाऊ नका. शांतपणे विचारपूर्वकच बोला, संवाद साधा.
तुळ राशी, भावंडाशी कदाचित आज आपले मतभेद वाढू शकतात, त्यामुळे जर एखादा गैरसमज झाला असेल तर समजावून सांगण्याचा प्रयत्न करा, वाद करू नका. वृश्चिक राशी, आज मिळालेल्या संधीचा योग्य वापर केल्यास नक्कीच त्यात आपल्याला यश मिळेल, फायदा होईल. धनुराशी, जोडीदाराकडून आज जास्त अपेक्षा ठेवू नका. आधी ठेवत नव्हता हे माहिती आहे, परंतु आज जास्त अपेक्षा ठेवू नका. निदान स्वतःची कामे स्वतःच करा, त्यांच्यावर अवलंबून राहू नका. मकर राशी, कोर्ट कचेरी संबंधित काही कामे असतील तर ती कामे आज पूर्ण होतील. एखादे मोठे प्रश्न सुटून सुटून आपल्याला न्याय सुद्धा मिळेल. कुंभ राशी, समोरील व्यक्तीला समजून घेतल्याशिवाय कुठल्याही गोष्टी किंवा कुठल्याही भावना त्यांच्याकडे व्यक्त करू नका, बोलायला जाऊ नका. मीन राशी, आज शक्यतो मोठी खरेदी करायला जाऊ नका. आर्थिक नियोजन करा, त्यासंबंधी विचार करा, त्यानंतरच कामे करा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.